नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज Gawarichi bhaji बनवून दाखवणार आहे. ही गवारीच्या शेंगा मला खूप चांगल्या भेटलेल्या आहेत, म्हणून मी भाजी आपणास शेअर करून दाखवणार आहे. ही शेंग आता मी तोडून घेणार आहे. अशा बारीक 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 असे आपण हे शेंगेला तोडून घ्यायचं आणि नंतर सगळं तोडल्यानंतर मग मी आपणास दाखवणार आहे. पहिले हे शेंगेची दोन्ही बाजूचे असे शीट तोडायचे आणि नंतर हे शेंग अशी तोडायची. मी हे सगळ्या शेंगा तोडून आपणास भाजी बनवत्या वेळी सगळं दाखवीन. ही मी Gawarichi bhaji बनवण्यासाठी ही गवारी बघा मस्तपैकी एकदम साफ करून घेतलेली आहे, तोडून घेतलेली, बारीक करून घेतलेली आहे. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य हे घरचं माझं बनवलेलं तिखट आहे. हे दोन छोटे कांदे कापलेले आहेत, ही कोथिंबीर आहे, हे शेंगदाणे हे मी भाजून बारीक करून घेणार आहे, हे गरम मसाला आहे आणि हे तेल आहे, मीठ चवीनुसार आपणास मी दाखवते. आता मी गॅस चालू करते. गॅसवर हे शेंगदाणे मी भाजते. मी जादा शेंगदाणे घालणार नाही आणि जादा पण घट्ट करणार नाही. शेंगदाणा मस्तपैकी खरपूस भाजून घेतलेला आहे मी. शेंगदाणा ताजा ताजाच एकदम भाजल्या भाजल्या शेंगदाणे थंड करून घ्यायचे आणि मग वाटून कूट घ्यायचा. म्हणजे ताज्या ताज्या शेंगदाण्याचा कूट ह्याच्यामध्ये घातल्यानंतर टेस्ट खूप लागत असते. आता ही गवारी मी धुवून घेते आणि भाजते. भाजल्यानंतर गवारीला भाजीला टेस्ट खूप चांगली येते. गवारी एकदम डाग पडेपर्यंत भाजायची, म्हणजे छान खायला लागते. हे बघा मी कशी मस्तपैकी ही गवारी भाजून घेते. ह्याच्यातलं पाणी सगळं आता मी जे धुवून घेतलं होतं ते पाणी आता सगळं गरम झाल्यानंतर हे सगळं आटून जाणार आहे. पाणी आटल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर तेलाचं एकदम थोडंसं तेल टाकायचं भाजताना गवारी, म्हणजे गवारी लवकर भाजली जाते. थोडीशी एक पळी मी ह्याच्यामध्ये भाजायसाठी तेल घालते, म्हणजे लवकर भाजली जाते आणि खाण्यास एकदम टेस्ट लागत असते. हे भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरच्या डब्यामध्ये आता घालून घेते आणि बारीक करून घेते आणि नंतर आपणास दाखवते. ही माझी भाजून एकदम गवारी छानपैकी झालेली आहे. मी आता गॅस बंद करून ही गवारी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि फोडणी देताना आपणास दाखवते. हे माझं शेंगदाण्याचं कूट बारीक करून झालेलं आहे. आता मी आपणास फोडणी दाखवताना दाखवते. हे मी बारीक बारीक दोन कांदे कापून घेतलेले होते. त्याच्यामध्ये मी आता दोन पळी तेल घेतलेले ते घालते.
आणि फोडणी देऊन आपणास दाखवते. कांदा लाल झालेला आहे. गॅस मी थोडा बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये माझा घरचा लाल तिखट मसाला मी हे 2 चमचे ह्याच्यामध्ये घालते. आपल्याला जेवढे तिखट लागत असेल तेवढे आपण घालायचं. हे मी घातल्यानंतर मी आता गवारी भाजून घेतलेली मस्तपैकी फ्राय करून घेतलेली गवारी ह्याच्यामध्ये घालते. गवारी आता आपली ह्याच्यामध्ये घालून आपण एकदम एकजीव करून घेतल्यानंतर हा गरम मसाला घालायचा, म्हणजे गरम मसाल्याने अजून टेस्ट येते. हे चवीनुसार मीठ, ते सगळं झाल्यानंतर आपण एकदम थोडंसं म्हणजे छोटी एकच वाटी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. ते बी शेंगदाण्याचं कूट घालायच्या पहिले आपण ह्याच्यामध्ये थोडं एक वाटी पाणी घालणार आहे. एक वाटी पाणी घालून 5 मिनिटासाठी आपण झाकण लावून ह्याला शिजायला ठेवणार आहोत. 5 मिनिटासाठी एक उकळ काढूया आपण ह्याची. हे झाकण काढून घेते मी. आता ह्याची वाफ बघा वरती आलेली आहे, म्हणजे ह्याला उकळ आलेली. ह्या ह्याला किती छान उकळ आलेली. हे मी शेंगदाण्याचा कूट मी आता ताजा ताजा करून घ्यायचा, करून ठेवलेला घालायचा नाही, वास येतो. ताजा ताजा करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट मी आता ह्याच्यामध्ये 2 चमचे घालून मस्तपैकी झाकण लावून ठेवत आहे. आता हे गवारी शिजल्यानंतर आपणास दाखवते. माझी गवारी मस्तपैकी आता शिजलेली आहे. मी बघा हे आपणास दाखवते किती मस्त झालेली बघा, रबरबीत आणि एकदम छान. त्याच्यावर मी आता थोडीशी कोथिंबीर चवीसाठी टाकते. कोथिंबीर धुवून कापून घेतलेली आहे मी. एकदम टेस्ट छान येणार आहे गवारीला. तुम्ही ही गवारी एक वेळ नक्की करून पहा. नरम सूद एकदम मऊसूद झालेली आहे. मी आता ही बाउलमध्ये काढून आपणास दाखवते. ही माझी Gawarichi bhaji करून तयार झालेली आहे. बघा किती चमचमीत आणि छान झालेली आहे. तुम्ही 2च्या ऐवजी 4 भाकरी खाली, इतकी छान मी गवारी बनवून दाखवलेली. तुम्ही ही एक गवारी एक वेळ नक्की करून पहा. Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि बघितल्या बघितल्या लाईक करा. खूप मेहनतीने आणि खूप प्रेमाने मी बनवलेली असते रेसिपी. माझ्या रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you.